लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो नमस्कार. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या विविध मतदारसंघांमधलं एकंदर चित्र कसं आहे याचा मागोवा आपण या कार्यक्रमात घेत आहोत. आजच्या भागात आपण कल्याण आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघांमधली स्थिती जाणून घेऊया. ठाणे जिल्ह्यात भिवंडी आणि कल्याण या दोन्ही मतदारसंघांमध्ये प्रचारानं चांगलाच वेग धरला आहे. ठाणे जिल्हा सध्या राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात आहे. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा तसंच शिवसेना आणि भाजपाचा हा बालेकिल्ला मानला जातो. असं असलं तरी या ठिकाणी शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार आणि CONGRESSचाही काही भागात प्रभाव आहे. भारतीय सीमांकन आयोगानं 2008मध्ये पूर्वीच्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं विभाजन करून ठाणे आणि कल्याण या दोन नवीन मतदारसंघांची निर्मिती केली. या मतदारसंघात अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहापैकी केवळ मुंब्रा कळवा हा मतदारसंघ वगळता इतर पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना भाजपा महायुतीचे आमदार आहेत. डोंबिवली विधानसभा मतदारसंघात भाजपाचे रवींद्र चव्हाण, कल्याण ग्रामीणमधून MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे राजू पाटील, कल्याण पूर्वमध्ये भाजपाचे गणपत गायकवाड, उल्हासनगरमध्ये भाजपाचे कुमार आयलानी तर अंबरनाथमधून शिवसेनेचे बालाजी किणीकर विद्यमान आमदार आहेत. मुंब्रा कळवा मतदारसंघातून राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत. 1977 आणि 1980ला तत्कालीन ठाणे लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे रामभाऊ म्हाळगी, 1981च्या पोटनिवडणुकीत जगन्नाथ पाटील तर 1989 आणि 1991ला राम कापसे यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यानंतर 1996, 1998, 1999 आणि 2004 अशा सलग 4 निवडणुकांमध्ये शिवसेनेचे प्रकाश परांजपे या ठिकाणी विजयी झाले. 2008मध्ये त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र आनंद परांजपे खासदार झाले. ठाणे मतदारसंघाच्या विभाजनानंतर कल्याण मतदारसंघातून 2009च्या निवडणुकीत आनंद परांजपे निवडून आले. मात्र 2014ची निवडणूक त्यांनी कल्याणमधूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढवली. त्यामुळे शिवसेनेनं या मतदारसंघात एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना रिंगणात उतरवलं आणि ते निवडूनही आले. त्यानंतर गेल्या म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघातून श्रीकांत शिंदे शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडून आले.
गेल्यावेळी या मतदारसंघात 19,65,131 मतदार होते. यापैकी 45.19% म्हणजे 8,87,955 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्यापैकी 5,59,723 मतं मिळवून श्रीकांत शिंदे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा 3,44,343 मतांनी पराभव केला होता. ठाणे आणि कल्याण प्रामुख्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असला तरी या जिल्ह्यात शिवसेना, भाजपा, CONGRESS आणि राष्ट्रवादी CONGRESS अशा सर्वच राजकीय पक्षांना मतदारांनी आपला कौल दिला आहे. 2 वर्षांपूर्वी विधानसभेतले शिवसेनेचे तत्कालीन गटनेते एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर राज्यात सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीची सत्ता जाऊन शिवसेना भाजपाची सत्ता आली. त्यामुळे कल्याणची उमेदवारी आपल्याकडे राखण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या पक्षानं प्रतिष्ठा पणाला लावली होती. त्यात हा पक्ष यशस्वी ठरला. महायुतीचे उमेदवार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
जी कामं गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही केलेली आहेत, आता काही कामं ऑनगोईंग आहेत, ती तर एकतर लवकरात लवकर जी आहे ती कम्प्लिशन स्टेजवरती आली पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल ऐरोली काटई, हा ऐरोली काटई जो आहे तो फर्स्ट फेज आता सुरू होईल. सेकंड फेजसाठी लँड ॲक्विजिशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी त्या पूर्ण करायच्या आहेत. त्याचबरोबर मेट्रो जी आहे मंजूर झालेली आहे, ती पुढच्या 18 महिन्यामध्ये कंप्लीट होईल. एलिव्हेटेड रोड आम्ही मंजूर करून घेतला आहे शेळफाट्यापासून ते पूर्ण रांजणोलीपर्यंत, तर तो एक मोठा प्रकल्प या मतदारसंघासाठी होईल. इंटरनल मेट्रो जे आहे उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, ते एक आमचं लक्ष आहे. कंट्रोल रोड आम्हाला करायचा आहे की तो नवी MUMBI एअरपोर्टपासून या सगळ्या शहरांना पॅरलल जाऊन नाशिक हायवेला जाऊन मीट होईल, तर तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. तुझा DPR आता इन प्रोसेस आहे, काही दिवसामध्ये तो पूर्ण होईल.
यंदा कल्याण मतदारसंघात 20,69,581 मतदार आहेत. त्यात 11,10,934 पुरुष, 9,57,897 महिला आणि 750 तृतीयपंथीयांचा समावेश आहे. या मतदारसंघातल्या समस्यांबाबत खडकपाडा भागातले रहिवासी आकाश कासुर्डे यांनी सांगितलं.
आमचा भाग कल्याण लोकसभा मतदारसंघात येतो. कल्याण डोंबिवलीकरांना नोकरीसाठी जाण्यासाठी MUMBAI ला उपनगरी रेल्वेचा आधार आहे. या भागातून लाखो प्रवासी MUMBAI ते डोंबिवली आणि कल्याणपर्यंतचा प्रवास करतात. परंतु अपुऱ्या गाड्यांमुळे लोकलमध्ये नेहमीच गर्दी असते. कल्याण डोंबिवलीसाठी लोकल गाड्यांचे योग्य नियोजन करून फेऱ्या वाढवण्याची गरज आहे. लोकलची संख्या वाढवून इथल्या प्रवाशांचा कल्याण ते MUMBAI प्रवास सुखकर होणे गरजेचे आहे. माझी एकच इच्छा आहे, निवडून येणाऱ्या खासदारांकडून या अपेक्षा आहेत की कल्याण ते शिळफाटा नेहमीच वाहतूक कोंडी असते. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे कल्याणकरांची सुटका होणे अपेक्षित आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाबाबत ज्येष्ठ पत्रकार आनंद गायकवाड यांनी केलेलं विश्लेषण ऐकूया.
मागील निवडणुकांकडे नजर टाकली तर गेली अनेक वर्षे या मतदारसंघाने हिंदुत्ववादी पक्षालाच निवडून दिल्याचं दिसून येतं. मग भाजपचे रामभाऊ म्हाळगी असतील, जगन्नाथ पाटील, रामभाऊ कापसे हे नेते आजवर इथून निवडून आले. फक्त 1984 साली CONGRESSचे शांताराम घोलप हे एकदाच निवडून आले. त्यानंतर हा मतदारसंघ शिवसेना भाजपचा बालेकिल्ला बनलाय. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा कळव्यापासून ते अंबरनाथपर्यंत पसरलाय. ते महायुतीचे पारडं जड आहे.
आता 2024च्या निवडणुकीत महायुतीकडून श्रीकांत शिंदे पुन्हा निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे सेनेच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. वैशाली दरेकर या नगरसेविका होत्या. विरोधी पक्षनेत्यापद त्यांनी भूषवलेलं आहे आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत दरेकर यांनी मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आहे. त्यावेळी त्यांना 1 लाख मते मिळाली. त्यामुळे निवडणुकीचा त्यांना अनुभव आहे. सध्या त्या ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. आत्ताची राजकीय परिस्थिती मात्र वेगळी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडले आहेत. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना वेगळी झाली आहे. राष्ट्रवादीतही शरद पवार आणि अजित पवार दोन गट पडले आहेत. त्यामुळे यंदा राजकीय समीकरण बदलली आहे. तसं पाहिलं तर कल्याणात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जरी लढत असली तरीसुद्धा खरा सामना हा शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असाच होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष वेधलंय.
आता जाणून घेऊया भिवंडी लोकसभा मतदारसंघाविषयी. पूर्वीपासूनच एक व्यापार केंद्र म्हणून भिवंडीचा नावलौकिक आहे. भारताचं मँचेस्टर अशीही भिवंडीची ओळख असून देशात सर्वाधिक कापड कारखाने या ठिकाणी आहेत. भिवंडीत यंत्रमागांची संख्या मोठी आहे. या ठिकाणी बहुतांश रोजगार हा या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधूनच निर्माण झाला. गोदामांचं शहर अशीही एक वेगळी ओळख भिवंडीची आहे. CONGRESS आणि समाजवादी पक्षाचा इथं आधीपासूनच प्रभाव आहे. मात्र 2014च्या निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपाकडे गेला. 1962मध्ये तयार झालेला हा मतदारसंघ 1976मध्ये बरखास्त केला होता. मात्र 2009मध्ये पुन्हा त्याची निर्मिती झाली. या मतदारसंघात भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. 2009मध्ये काँग्रेसच्या सुरेश टावरे यांनी भाजपाच्या जगन्नाथ पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर 2014मध्ये भाजपाचे कपिल पाटील 4,11,070 मतं घेऊन विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांचा पराभव केला होता. यावेळी आपलं भविष्य आजमावत असलेले सुरेश म्हात्रे त्यावेळी मनसेचे उमेदवार होते. 2019मध्येही पुन्हा भाजपाचे कपिल पाटील 5,23,583 मतं मिळवून विजयी झाले. याही वेळी त्यांनी काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. या लोकसभा मतदारसंघामधल्या भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपाचे महेश चौगुले, मुरबाडमध्ये भाजपाचे किसन कथोरे, भिवंडी ग्रामीणमध्ये शिवसेनेचे शांताराम मोरे आणि कल्याण पश्चिममध्ये शिवसेनेचे भोईर, तर भिवंडी पूर्वमधून समाजवादी पार्टीचे रईस शेख आणि शहापूरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा आमदार आहेत. या मतदारसंघातल्या मतदारांच्या अपेक्षा सांगताना भिवंडीतल्या कावेरी गायकवाड म्हणाल्या,
भिवंडी लोकसभा मतदारसंघात येतो. भिवंडीतील वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी. ठाण्यातून भिवंडीत शिरल्यानंतर कशेळी आणि काल्हेर ह्या मार्गावर नेहमीच मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची मोठी गर्दी असते. त्यामुळे दुचाकीवरूनही ठाण्यातून भिवंडी गाठायचं किंवा भिवंडीतून ठाणे गाठायचं म्हटलं की चाकरमान्यांची चांगलीच दमछाक होते. ह्या भागात व्यापाऱ्यांच्या गोदामांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ह्याच गोदामामध्ये मालांची ने आण करण्यासाठी MUMBAI, ठाण्यातून मोठ्या प्रमाणात मालवाहू ट्रक आणि कंटेनरची या भागात मोठी संख्या असते. त्यामुळेच वाहतूक कोंडी ही या भागातली नेहमीचीच समस्या ठरली आहे. पावसाळ्यात तर ही समस्या अगदी गंभीर स्वरूप असते. पावसाळ्यात तर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचते. त्यामुळे ह्या वाहतूक कोंडीमध्ये आणखीनच भर पडते. या भागात जसं उड्डाणपूल झाले तसंच वाहतुकीचीही योग्य नियमन व्हावं. MUMBAI ते ठाणे आणि ठाणे ते भिवंडी ही मेट्रो सेवाही लवकर सुरू करावी.
यंदा भिवंडी मतदारसंघात 20,72,320 मतदार आहेत. त्यात 11,22,215 पुरुष, 9,49,757 महिला आणि 338 तृतीयपंथीयांचा समावेश आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात 18,89,788 मतदार होते. त्यापैकी 10,02,763 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्या निवडणुकीत भाजपाचे कपिल पाटील निवडून आले. त्यांना 5,23,583 मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे सुरेश टावरे यांना 3,67,254 मतं मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर अरुण सावंत यांना 51,259 इतकी मतं मिळाली होती. यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघात 9 उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे आता भाजपाचे कपिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश म्हात्रे आणि अपक्ष निलेश सांबरे अशी तिरंगी लढत होणार आहे. त्यांच्यासह बहुजन समाज पार्टीच्या मुमताज अन्सारी, संयुक्त भारत पक्षाचे अशोक बहादरे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टीतर्फे कांचन वाखारे, बहुजन महापार्टीतर्फे दानिश शेख, अपनी प्रजाहित पार्टीचे राम पंडांगले, भारतीय मानवता पार्टीचे Saifan Pathan, people's party of India डेमोक्रॅटिकचे मोहम्मद कलीम अन्सारी आणि अपक्ष असे 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भिवंडीतलं एकंदर राजकीय चित्र स्पष्ट करताना ज्येष्ठ पत्रकार आनंद गायकवाड यांनी सांगितलं.
ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून भिवंडीकडे पाहिला जात आहे. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे रिंगणात आहेत. त्यामुळे कपिल पाटील यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. भिवंडीत गेल्या 10 वर्षापासून भाजपची सत्ता आहे.
आता 2024च्या निवडणुकीत महायुतीकडून कपिल पाटील पुन्हा रिंगणात आहेत. इंडिया महाविकास आघाडीकडे सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली आहे. 2014मध्ये सुरेश म्हात्रे यांनी मनसेच्या तिकिटावरही निवडणूक लढवली होती. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते रिंगणात आहेत. विशेष म्हणजे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून ग्रामीण भागात सामाजिक कामाचा ठसा उमटवलेले निलेश सांबरे हे सुद्धा अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेत. त्यामुळे भिवंडीच्या निवडणुकीतील चुरस अधिकच वाढली आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण परिसर ते कल्याण, शहापूर, मुरबाडपर्यंतचा परिसर हा या मतदारसंघात मोडतो. आगरी, कुणबी, आदिवासी आणि मुस्लिम अशा मतदारांचा भरणा असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील राजकीय स्थिती पाहिली तर भिवंडी पश्चिम आणि मुरबाडमध्ये भाजपचे आमदार आहेत, तर भिवंडी ग्रामीण आणि कल्याण पश्चिमेत शिंदे गटाचे आमदार आहेत. भिवंडी पूर्वमध्ये सपाचा तर शहापूरमध्ये अजित पवार गटाचा आमदार आहे. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीची ताकद आहे. समाजवादी पार्टी आणि MIM यांची भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे.
याबरोबरच लोकनिर्णय MAHARASHTRAचा या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. उद्या भेटूया ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यासह. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, समन्वय जीवन भावसार, लेखन जितेंद्र कालेकर, निर्मिती सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, संपादन आणि निवेदन सुनील कांबळे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा.